नमस्कार दर्शको, तुम्ही कधी ऑफिसमध्ये दुजाभावाला सामोरे गेला आहात का? आज जाणून घ्या कसा AravSharma अदृश्य भिंतीवर मात करून लाखो लोकांसाठी आशेचा दीप बनला. चला तर मग या 12 भागाच्या कथेतील पहिला भाग आज पाहूया. भाग 1, एक नवीन सुरुवात. आठवड्याच्या सुरुवातीलाच जुलै महिन्याच्या दमट सोमवारी आरव शर्माने मुंबईतील महाटेक सोल्युशनच्या मुख्यालयात पाऊल ठेवले. खांद्यावर एक साधी बॅग, पण हृदयात अफाट स्वप्न आणि आशा. साताऱ्यातल्या आपल्या लहानशा गावात रात्री उशिरापर्यंत एका झपकणाऱ्या ट्यूबलाईटखाली अभ्यास करत करत त्याने स्वप्न रंगवली होती. आईच्या शब्दांना खरी उतरवण्याची, आपलं नाव मोठं होईल बघ. मुख्य दरवाजा आपल्या ओळखीप्रमाणेच आपोआप उघडला. आत कॉफीच्या वासात चमकणाऱ्या मजल्यावर डिजिटल स्क्रीनवर कंपनीच्या नव्या AI प्रॉडक्ट्सची जाहिरात झळकत होती. रिसेप्शन रोबोट हसत स्वागत करत होता, पण आरवच्या थरथरत्या हाताकडे त्याचं लक्ष नव्हतं. हातात त्याचे नियुक्तीपत्र होते. HRने त्याला चमकणाऱ्या काचेच्या कॉरिडॉरमधून नेले. तिथे मोठमोठ्या केबिन्समधून स्पष्ट संदेश दिला जात होता, पाहायला हरकत नाही, पण आत येण्याचा अधिकार नाही. त्याचा टीम लीड रोहन मेहताने हस्तांदोलन केले, पण त्यात काहीतरी कृत्रिमता जाणवत होती. त्याचं वर्कस्टेशन खिडकीशेजारी आशादायक वाटलं, पण त्याच्या शेजारची खुर्ची रिकामी होती. जेव्हा आरवने स्वतःची ओळख करून दिली, तेव्हा चेहऱ्यावर येणारी हलकी हसू लवकरच मावळली. पण आरव म्हणाला, गरिबी म्हणजे गरिबीच असते. देश, भाषा, वंश, जात, धर्म पाहत नाही.
2 आठवड्यातच त्याने सगळ्यांना अवाक करून टाकलं. ज्या बग्स दुसरे शोधू शकत नव्हते, ते त्यांनी काही तासात सोडवले. त्यांनी एक सिक्युरिटी रुटीन 15% जलद केलं. पण एका डेमोमध्ये सीनियर डेव्हलपर पियुषने त्याचं सगळं श्रेय घेतलं. आरवनं काही बोलणार इतक्यात पियुषने नजरेनंच इशारा केला, "गप्प बस." कॉलेजमधल्या गुरुजींचे शब्द आठवले, "ज्ञान तुमचं शस्त्र आहे, पण विनम्रता त्याची मूठ आहे." आरव गप्प राहिला. त्याला वाटलं, कौशल्यच सर्व काही आहे. पण त्याला माहीत नव्हतं की खऱ्या जगात पैसा, श्रीमंती, वंश, ओळख आणि ग्रुप याचंसुद्धा स्क्रिप्टिंग चालतं. जर तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर कमेंट करून तुमचा अनुभव शेअर करा. हा पहिला भाग आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील भागासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.